नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने कढी पकोडा कसा करायचा ते बघणार आहेत. रोजच्या रोज भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एक एक वेळेस नक्की कढी पकोडा किंवा कढी भजे करून तर बघा. बनवायलाही सोपे आणि खायला तितकेच टेस्टी आहेत. तर ही रेसिपी एकदम सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि थोडासाही वेळ न घालवता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. हे दही ताजं आणि फ्रेश दही आहे. तर एक वाटी दहीसाठी आपण दोन चमचे चणा डाळीचं पीठ वापरणार आहेत. हे पीठसुद्धा आपलं घरगुती डाळीचं पीठ आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे फेटल्यामुळं जे दह्यामध्ये जे गाठी असतात त्या ते लम्स काही असतात ते निघून जातात आणि चांगलं आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे मिक्सरला फिरवायचं असेल मिश्रण तरीसुद्धा मिक्सरला फिरवून घेऊ शकता, पण मी चमच्याने चांगलं फेटून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आपलं पीठ हे बाजूला ठेवायचं आणि लगेचच आपण भज्यासाठी पीठ भिजवणार आहेत. तर त्यासाठी इथे मी दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे अर्धा चमचा ओवा टाकणार आहेत. ओवा थोडासा हातावरती क्रश करून टाकायचा, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि हे रोजच्या वापरातील घरगुती तिखट आहे. तर इथे मी अर्धा चमचा तिखट टाकलेला आहे आणि यामध्ये आता पाणी टाकून आपल्याला त्याची एक दाटसर पेस्ट करून घ्यायची आहे. जेव्हा आपण भज्यासाठी पीठ करतो तर ते चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, कारण यामुळे आपले भजे चांगले कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. यामध्ये सोडा किंवा इनोचा अजिबात वापर केलेला नाही. अजून थोडंसं पाणी टाकून परत एकदा पीठ चांगलं आपल्याला दाटसर करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही पीठ. तर हे पीठ आपण बाजूला मुरण्यासाठी ठेवणार आहेत. तर इथे आपण भज्यामध्ये कांदा टाकून घेणार आहेत. तर इथे मी मध्यम आकाराचे दोन कांदे घेतले आहेत. कांद्याचे वरची साल काढून घ्यायची आणि मागचा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला बारीक चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायचा आहे. कांदा इथे मी बारीक चिरून घेणार आहे. जर तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता.
इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आपण जे भज्यासाठी पीठ कालवलेलं होतं त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि कोथिंबीर कोथिंबीर भरपूर सारी घेतली आहे. आपल्याला कढीसाठी सुद्धा कोथिंबीर लागणार आहे, परत भज्यासाठी, आणि आपण राईससुद्धा बनवणार आहेत तर त्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. आपण कोथिंबीर चिरून घेतली आहे. चिरलेली कोथिंबीर भज्याच्या पिठामध्ये टाकून घ्यायची. परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोड्या पाण्याची आवश्यकता आहे म्हणून मी एक थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पीठ चांगलं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी. तर हे पीठसुद्धा आपण बाजूला ठेवणार आहेत. तर इकडे आपण कढी कढीसाठी वाटण तयार करणार आहेत. तर इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. हिरवी मिरची घेतलेली आहे. इथे मी पोपटी रंगाची हिरवी मिरची घेतली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही लवंगी मिरचीसुद्धा घेऊ शकता. आता याचं आपण एक मिक्सरला वाटण करून घेणार आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण टाकलेला आहे, मिरची टाकून घ्यायची आणि आपल्याला मिरचीचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. आपण इथे मिरचीचा ठेचा वाटून तयार झालेला आहे, तर तो एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण कढी बनवणार आहेत, तर त्यासाठी गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की आपण जिरं टाकून घेणार आहेत आणि जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि आपण जो ठेचा वाटला होता तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये धने पावडर अर्धा चमचा टाकून घ्यायची, चिमूटभर हिंग टाकलेला आहे. परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली मिरची कच्ची आहे म्हणून एक दोन मिनिट आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिश्रण थोडंसं तण थंड झालं की त्यामध्ये आपण हे कढीचं बॅटर टाकणार आहेत. गरम ह्याच्यामध्ये जर आपण कढीचं बॅटर टाकलं की आपली कढी फाटते, म्हणून गॅस बंद करायचा. हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि कढीचं बॅटर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे मी पाणी टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर इथे मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. गॅस सुरू करून घ्यायचा आहे आणि आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे कढी.
चांगलं पळीने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. या अगोदर पण आपण मीठ टाकलं होतं म्हणून थोडंसं अजून मीठ टाकणार आहे मी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि गॅस मोठा करून आपल्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे, कारण जे बेसन पीठ असतं ते कच्चं आहे म्हणून आपण एक गॅस मोठा करून एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आली की त्याला चांगलं हलवून घ्यायचं, कारण त्यामुळे आपली कढी फाटत नाही. बघू शकता तुम्ही कढीला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आली की चांगलं पळीने हलवून घ्यायचं, त्यामुळे कढी फाटणार नाही. आणि गॅस कमी करून आपल्याला एक दहा मिनिट कढी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर इकडे आपली कढीसुद्धा छान शिजलेली आहे. लगेचच आपण इकडे जीरा राईस बनवणार आहेत. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कढीसोबत जीरा राईस खूपच छान लागतो. तर कुकरमध्ये तेल टाकून घेतलं, तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं टाकलं फुललं की त्यामध्ये खडे मसाले टाकणार आहेत आपण. दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरे, दोन दालचिनीचे तुकडे आणि दोन ते तीन तेजपत्त्याची पानं टाकणार आहेत. सोबतच कढीपत्ता टाकणार आहेत. नंतर आपण इथे तीन कप तांदूळ घेतला होता, तर हा मी कोलमचा तांदूळ वापरलेला आहे. तांदूळ त्यामध्ये टाकून आपल्याला एक दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जो तांदूळ आहे तो तुम्ही वापरू शकता, बासमतीचा तांदूळ किंवा कोलमचा कोणताही वापरू शकता. चांगलं दोन मिनिट परतून घेतलं की त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहेत. तुम्ही जेवढा तांदूळ घेतला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरला एक शिट्टी झालेली आहे, तर आपण इथे दोन शिट्ट्या करून घेणार आहेत भातासाठी. कुकरची वाफ घालवून घ्यायची आणि ब कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. इकडे भातसुद्धा आपला तयार झालेला आहे. तर त्यावर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपला जिरा राईससुद्धा खूप छान तयार झालेला आहे. खूप सुंदर वास दरवळत आहे. इकडे जिरा राईससुद्धा तयार झालेला आहे. तर लगेचच आपण भजे तळून घेणार आहेत. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला भजे सोडून घ्यायचे आहेत. एक एक करून तेलामध्ये भजे सोडून घ्यायचे आहेत आपल्याला.
सोडा किंवा इनोचा वापर अजिबात केलेला नाही. वापर सोडा किंवा इनोचा अजिबात वापर केला नाही तरीसुद्धा आपले भजे खूप खूपच छान झालेले आहेत. तर अशा पद्धतीने एक वेळेस तुम्ही भजे नक्की ट्राय करून बघा, खूपच छान होतात. तर दोन्ही बाजूने आपण चांगले खर सोनेरी रंग येईपर्यंत भजे तळून घेणार आहेत. चमच्याने त्याला हलवून घ्यायचं. भज्यांना आपल्या छान सोनेरी रंग आलेला आहे. भजेसुद्धा आपले छान तळलेले आहेत. तर ते झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आणि चांगलं तेल नितळून घ्यायचं आहे आपल्याला. परत एका पेपरवरती ठेवायचे आहेत. बघू शकता तुम्ही आपले भजे खूपच छान तयार झालेले आहेत. तर दुसरीसुद्धा बॅच मी अशीच तळून घेणार आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि दुसरीसुद्धा बॅच आपल्याला अशीच तळून घ्यायची आहे. एक एक करून तेलामध्ये भजे सोडून घ्यायचे आहेत आपल्याला. दुसरीसुद्धा बॅच आपण अशीच तळून घेणार आहेत. तर सर्व भजे आपण तेलात टाकून घेतलेले आहेत. चमच्याने त्याला हलवून घ्यायचं आहे. तर इथे आपले हे सुद्धा भजे चांगले तळून तयार झालेले आहेत. तर हे सुद्धा भजे आपण झाऱ्यामध्ये काढून घेणार आहेत आणि तेल चांगलं नितळून नितळून घेणार आहेत आणि एका प्लेटमध्ये पेपरवरती ठेवणार आहेत हे भजे. तर आपले सर्व भजे इथे तळून तयार झालेले आहेत. दिसायला तर खूप छान दिसत आहेत, क्रिस्पी पण झालेले आहेत. तर आपण इकडे लगेचच कढीसाठी तडका तयार करून घेणार आहेत. गॅसवरती मी छोटं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला जास्त तापवायचं नाही, लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि आपलं जे रोजचं लाल तिखट आहे ते आपण तेलामध्ये टाकून घेणार आहेत. तुमच्याकडे जर सुकी लाल मिरची असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता, जिरं लसूणसुद्धा टाकू शकता. आणि हे तेल आपल्याला जास्त तापवायचं नाही कारण आपली मिरची करपते, म्हणून थोडंसंच तेल तापवून घ्यायचं आहे. आता हा तडका आपण कढीवरती टाकून घेणार आहेत. तर यामुळे खूप छान टेस्ट येते आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. भजे पण बघा एकदम जाळीदार झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत आपले भजेसुद्धा. तर हे भजे आपण आता कढीमध्ये टाकून घेणार आहेत.
आणि चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आपले कढी भजे खूपच छान तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर इथे आपली कढी भज्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करणार आहेत कढी भजे, त्या त्यासोबतच जीरा राईस आणि भजे खायला खूपच छान लागतात. जर तुम्हाला साधा राईस बनवायचा असेल तर तुम्ही साधासुद्धा भात बनवू शकता, पण जीरा राईस पण खूप छान लागतो, म्हणून इथे मी जीरा राईससुद्धा बनवलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.